खोटं नाही सांगत मी तुम्हाला, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी कमीत कमी 45,000 रुपये एक एक महिन्याचा हप्ता भरलेला आहे. 2 वर्ष, 2 वर्ष 45,000 रुपयाचा हप्ता भरलेला आहे. विचार करा किती काय. आता हे राग येतो मग मनाला, त्रास होतो. म्हणजे असं आपण एवढं सगळं करून जर आपल्याला कोणी बोलत असेल तर त्रास होतो, शपथ त्रास होतो.
आणि दुपारपासून मी खरं सांगते, दुपारपासून मी ते थंबील बघितलंय ना का नागडे उघडे फोटो, मला एवढा त्रास झालाय ना.
त्याला भाऊजी करू पण नको.
नाही करणार, कारण का
तुला भाऊजी बोलायची लायकी नाही रे भिकारे. तू कुत्री, भूमी कुत्री, भूमे कुत्री तू. होत नाही तर तू नको ना काढू व्हिडिओ, कर ना बंद आता, उद्यापासूनच बंद कर व्हिडिओ, नको काढू तू.
हा.
हा, कमेंट जर समजत नसतील तर का काढती? अरे बाप, काय भंगार पोरगी ही. अरे आकलीचा तपास आहे का तुला? हा, तपास आहे तुला? काय बोलती का तू? तुला आम्ही कपड्यांवरून कुठं बोललो? अक्कल सोडून दिली, गु खायला गेली तुझी अक्कल म्हणायला गेली तर. आता जास्त बोलायला लावू नको मला. सोशल मीडियावरती मी शांत बसलो, मी काय तुला बोलत नाही ना तर शांत बसले मला, कळलं ना? तुझी अक्कल काय करते का? आणि सांगू राहील तू आम्हाला काय? व्हिडिओ नीट बघत जा. पहिली गोष्ट म्हणजे तर व्हिडिओ नीट बघायचा. व्हिडिओ काल आम्ही बोललो होतो का? आम्ही फक्त एवढंच बोललो की तू मोकळं रान सोडलं, मोकळं रान भेटलेला, फिरायला भेटलं हिला.
हा.
हा, हे बोललो, तुझ्या कपड्यांवरून बोललो नव्हतो. कपडे काय कोणी पण घालता आता, कळलं? कपड्यांवरून तुला बोललो नव्हतो आम्ही एकही शब्द. हा.
आणि कपड्यांवरून बोलतच असशील ना, माझे फोटो लावलेस ना, तर स्वतःच जरा कमेंट सेक्शन नीट बघ.
हा.
लोक म्हणतात काय वाईट आहे.
अरे तुला जर कमेंट सहन होत नसतील तर तू कायला व्हिडिओ काढती?
हा.
कमेंट सहन होत नसतील तर कायला व्हिडिओ काढती का? लोकांना बोलती, तू काय करती मग?
आम्हाला शिकू राहिली. आणि खरी कुत्री तर तू आहे, मला कुत्री म्हणू नको, समजलं ना?
हा. हा.
आणि राहिला प्रश्न.
चल तू तू कुत्री, भूमी कुत्री, भूमे कुत्री तू.
हा.
हा.
आता एवढ्या वेळेस ऐकताना बरं वाटत असेल ना कानाला, चांगली गोष्ट आहे, ऐकून घ्या अजून.
हा. हा.
आणि तो संदीप पण तसाच आहे.
हा, तू पण कुत्रा आहे रे, लठ्ठ्या जाड्या ढोले स्वतःची. आता बोलाय नको लावू, लय बोलाल मी, लय बोलाल आणि बोलणारच आहे आता.
आणि मला काय टाकले? नागडे उघडे फोटो कधी टाकले मी?
हा. थंबनीलला काय नागडे उघडे फोटो? अरे कळतं का तुझ्या बायको सांगू का असं सांगू का टाकू, त्रास होईल तुला. अरे ज्या आता उगाच आहे ना, बोलाय नको लावू तू, लय बोलल मी.
बोलताना जरा 100 वेळेस विचार करायचा, दुसऱ्याच्या मनाला कसं लागण.
हा.
आम्ही आतापर्यंत एक पण असं वाईट किंवा चुकीचं थंबेल नाही टाकलेलं.
हा.
तुम्ही काय डायरेक्ट म्हणता नागडे उघडे फोटो?
हा, नागडे उघडे फोटो का? नागडे उघडे फोटो. अरे आता जर मी बोललो ना तुझ्या बायकोला नागडे उघडी, कसं वाटेल? त्रास होतो ना?
हा.
झाला असेल बघ तिला त्रास.
लगेच झाला असेल.
लगेच झाला असेल तिला त्रास. नागडे उघडे म्हणती का? अरे घाण बोलायची सवय. व्हिडिओत बोलली नाही पण थंबनीलला का टाकलं मग ते?
आणि लय गोव्याचं हे दाखवू नको मला. मी माझ्या नवऱ्यासोबत गोव्याला जाण्यासाठी भांडले नव्हते.
हा.
आम्ही दोघं पर्सनली जाणार होतो फिरायला, तर त्यांचे मित्र आले आमच्यामध्ये.
हा. हा, त्याच्यात मग या संदीप यांनी.
संदीप का पैसे होते का?
त्यांनीच घोळ केलाय, त्यांनीच घोळ केलाय आमच्या फिरायचा.
हा, त्यावेळेस पैसे होते का त्याच्यापाशी? पण गोव्याला यायचं होतं परत, तर मला पैसे, मी परत त्याला पैसे दिलते.
हा,
आणि मागच्या वेळेस ज्यावेळेस तुम्ही गोव्याला गेलते ना हनीमूनला फिरण्यासाठी, अरे एक रुपया नव्हता तुमच्यापाशी, कळलं?
तो पण आता बोलला.
ती उगाच कंपनीची ट्रिप तुम्हाला दिलती म्हणून झालं ते.
हा
हा, नाही तर तुमचं काय नव्हतं फिरणं.
हा,
अरे मी तर माझ्या बायकोला कुठं पण घेऊन जाऊ शकलो असतो, माझ्यापाशी पैसा नव्हता, असं काहीच नव्हतं.
स्वतःच्या जीवावर, स्वतःच्या.
स्वतःच्या जीवावर का, स्वतःच्या जीवावर. आज दुसऱ्याच्या जीवावर नसतं घेऊन गेलो फिरायला.
हा,
बोलायला नको, हे बोलणार आहे मी, आता बोलणार आहे मी, सगळं बोलणार.
सगळं बोलणार.
हा, लय काय बोलणार तू, पण लक्षातच राहू दे तू आता.
आता राहू द्याच लक्षात, चांगलं लक्षात ठेवा. आणि माझ्या कपड्यांवरून तू जाऊ नको, मला जे सूट होतं तेच मी घालते, समजलं?
हा हा
आणि राहिला प्रश्न, तू गोव्याची शॉपिंग करायला गेली होती, माझ्या सासूनी मला पाहिजे नसे सूट सुटीत कपडे घेऊन दिले म्हणे मला, जसे म्हणजे चॉईसनी कपडे दिले माझ्या सासूनी.
हा हा. आणि घरी आल्यानंतर काय म्हणते ऋतूला, ते कपडे घेऊन आल्यानंतर, ताई मला थोडे पण कपडे आवडले नाही, मी काय करू? अगं दोन तोंडे.
हा, नाही नाही. आणि भाऊजींनी का विचारलं मम्मीला पण जीन्स घेऊ का मम्मी भूमीला, असं का विचारलं?
हा हा.
एवढं मनात नव्हतं तर तुमच्या, आ बोलायला लावती का मला?
अगं लय काय बोलल, कळलं? पण आम्ही विचार करतो की सोशल मीडियावरती आहे, एवढं लक्ष दे आमच्या, कळलं ना?
एवढं बोलायचं नाही.
एवढे घाण बोलती ना तर मला पण बोलता येईल. रडशील आणि रडायलाच लागणार तुला. तुला रडवल्याशिवाय मी थांबत नसतोय, हे तर विषयच नाही. तू फक्त बोल, मी पण बोलतो. काय ग?
एवढा राग येतोय ना शपथ.
हा
थंबेल टाकताना जरा विचार करून, नागडे उघडे फोटो चांगलं लक्षात ठेवतो.
हा हा.
वेळ कुठं जात नाही माणसाची, समजलं?
कुठंच जात नाही.
वेळ इथंच असते.
हा हा.
अजिबात तुम्ही हे करू नका, टेन्शन नका घेऊ, समजलं?
अरे लय काय बोलले ते.
आणि तुम्ही जिथं विचार नसेल ना केला तिथं मला माझा नवरा घेऊन जाऊ शकतो, समजलं ना? असं विचार नको करू का आम्ही फिरायला जात नाही आणि हे नाही करत ते नाही करत.
मी आहे ना, मी आणि 6 महिन्यानंतर काय म्हणे, 6 महिन्यानंतर काय म्हणे की हा सेपरेट राहायला निघले होते.
हा, सेपरेट राहायला निघले होते घर.
कुठं सेपरेट राहायला निघलो होतो का बाई 6 महिन्यानंतर आम्ही? तुला काय माहिती? तू तोंडाच्या वापस सोड गेलं आम्ही ऐकतील कोणी पण.
नाही नाही, ऐका ना, आपल्या लग्नाला आता 3 वर्ष कंप्लीट झाली. ही आली एक वर्षानं, एक वर्ष झालं.
हा
आणि हिला कसं माहित का मी 6 वर्षांनी 6 महिन्यांनी बाहेर निघायला निघले होते.
हा
आणि ही म्हणते आम्ही थांब म्हणलो, तू कधी थांब म्हणायला आली ग मला?
हा हा
आता आली, 1 वर्ष झालं. आणि आम्ही म्हणलो निघलो असं 3-4 वेळेस निघायचं म्हटलो असं घराच्या बाहेर, पण कधी पाऊल नाही टाकलं आम्ही घराच्या बाहेर.
हा. आणि निघायचं जरी म्हटलं असेल ना, पहिली गोष्ट म्हणजे हे काम गिम करत नसायचे काही, त्यावेळेस निघायचा विचार करायचो मी. हा
पण जाऊ द्या ना, आपण निघायचा प्रयत्न केला असन पण निघलो नाही आम्ही, तुझ्यासारखं नाही केलं आम्ही, समजलं ना?
हा हा. ले आता बोलायचंच आहे, आता बोलणार नाही असं नाही, आता बोलणारच आहे मी.
आणि मोकळं रान, मोकळं रान झालंच आहे तुला मोकळं रान.
हा, एवढं लक्षात असू दे. आम्ही फक्त मोकळं रान म्हटलो होतो आणि तुला मोकळं रान पाहिजेच होतं. तू खुश झाली, खुश.
आणि सासूच हे नको दाखवू, सासूची ऍक्टिंग
हा, हे नको दाखवू. मी मी इथं एकदम माशी काय म्हणते ती त्या रूम मध्ये काय म्हटली ती, हा, की मला इथं गुदमरल्यासारखं होतंय आणि हे होतंय ते होतंय.
काय मला गुदमरल्यासारखं होतंय, काय नको.
अगं गुदमरल्यासारखं जर होत असतं ना तुला, तर मग तू फिरायला गेली नसती, कळलं?
हा,
हा, आता बोलती.
नाहीतर काय, सासूच हे खेळू राहिली, सासूवरून बोलू राहिली, सासूची मला आठवण येते, असं होतं तसं होतं.
हा, काय? हा हा, हे नाटके तर सोडून दे.
नाटकं करायची सोडून द्या.
हा, ले बोलायचंय अजून, ले बोलायचंय, पण बोलणार आहे, त्यात विषय नाहीये.
हा,
कारण की एवढं घाण घाण बोलताय ना तुम्ही.
आणि त्या संदीप्याला मी आता संदीप्याच म्हणणार आहे.
त्याला भाऊजी करू पण नको.
नाही करणार, कारण का इथून
तुला भाऊजी बोलायची लायकी नाही रे भिकारे.
माग मी भाऊजीच म्हणलेले आहे, मी कोणत्याच आणि ज्यावेळेस तुम्ही जर म्हणत असाल ना का केक लावायच्या वेळेस थांबू नका मी म्हंटल असेल, तर तुम्ही अगोदर व्हिडिओ चेक करा का मी यांना बोलले होते अहो असं नका बोलू करून, असं करू नका, मारू नका करून, अगोदर व्हिडिओ बघा आणि मग बोला, समजलं ना?
हा हा
तुम्ही पण आतापर्यंत किती वेळेस मोठ्या भावावर हात उचललाय ना ते माझं मला माहितीये. लय नवऱ्याची सिंपती करू नको, माझ्या पण नवऱ्याला किती त्रास दिलाय ना तुझ्या नवऱ्याने, मला चांगलं माहितीये.
हा, ते तर आहेच.
सांगू राहिली.
अरे आता तर ते बोलायचं होतं मला लक्षात नाही राहिलं.
आणि राहिला प्रश्न, तुम्ही 7 महिने कामाला नाही गेला त्याचा, सांभाळलं त्याचा, तर तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचे हप्ते फेडलेले, घरात 1 रुपया नाही दिलेला तुम्ही.
हा हा, आणि कोणते हप्ते? तिने हप्ते तर कोणते फेडले?
हा, काय येत असतील ते थोडे 4-5 पैसे दिले असतील.
कोणते हप्ते फेडले? आता हा, आणि आता आता एक फक्त हप्ता गेलाय तो मोबाईलचा. हा, लय बोलायला लावू नको. असं मी बोलतोय ना आता, हे सोडणार आहे मी बोलायचं, सगळं बोलणार आहे तुमच्यावरून, सगळं बोलणार तुमच्यावरून, हे सगळं लक्षात आहे माझ्या.
आणि काय म्हंटले, आणि काय म्हंटले का मागच्या व्हिडिओत, आम्ही हप्ते भरले, 1 रुपया तुम्ही हप्त्याला दिलेला नाही बर का, चांगलं लक्षात राहू द्या.
हा, एक रुपये. मित्रांनो, खोटं नाही सांगत मी तुम्हाला, माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, मी कमीत कमी 45,000 रुपये एक एक महिन्याचा हप्ता भरलेला आहे. 2 वर्ष, 2 वर्ष 45,000 रुपयाचा हप्ता भरलेला आहे. विचार करा किती काय. आता हे राग येतो मग मनाला, त्रास होतो. म्हणजे असं आपण एवढं सगळं करून जर आपल्याला कोणी बोलत असेल तर त्रास होतो, शपथ त्रास होतो.
आणि दुपारपासून मी खरं सांगते, दुपारपासून मी ते थंबील बघितलंय ना का नांगडे उघडे फोटो, मला एवढा त्रास झालाय ना नाही सांगू शकत मी.
अरे तुला जर तुझ्या जर बायकोला असं बोललो असतो ना मी नागडे उघडे, तर ती आहे ना फाशी बिशी घेतली असती तिने, कळलं?
आणि म्हणी, आणि ती काय म्हणी, मी माझ्या वहिनीची अशी इज्जत करतो का रे, मी देऊ का शिवी तुला?
हा, अरे काय इज्जत नाही करत तू सडके, काय इज्जत नाही करत तू भिकार चोट साले, काय इज्जत करतो? हा?
इज्जत करतो माझी. आणि मी काय त्या फोटोमध्ये काय वेगळे काहीच दाखवलेलं नाही, तुम्ही पण त्यांचा व्हिडिओ जाऊन बघा, काही वाईट असेल तर तुम्ही मला सांगा.
हा, आता तुम्ही सांगा, माझ्या लग्नाला जर 3 वर्ष झालेले, त्या लग्नाला झाले 1 वर्ष, बरोबर? 1 वर्षात म्हणजे लग्न झालं त्याला लगेच मग आम्ही म्हणजे तो ते जे पैसे भरले असतील हनुमानसाठी ते दुसऱ्यांनी भरलेले आहेत. आमच्या मालकांनी पैसे भरले होते हे सांगायला आता लावायची गरज नव्हती, पण मी बोललो हे त्याच्यामुळे बोललो मी की हे फिरायला गेलो तर आमच्यावर जळले. अरे तुमच्यावर जळायची काहीच गरज नाहीये. त्याच वेळेस मी माझ्या बायकोला घेऊन गेलो असतो फिरायला.
जळायला म्हणजे मी सांगू का? हा हा.
मी माझ्या बायकोला कधी पण घेऊन गेलो असतो फिरायला. तिला मी म्हणजे ज्यावेळेस लग्न झालं तेव्हा पण नेलं असतं फिरायला मी तिला.
आम्ही आज पण जाऊ शकतो, बोला, आज पण जाऊ शकतो, पण आम्ही आहे ना घरच्यांचा विचार करतो आणि म्हणून आम्ही थांबलेलो आहे.
हा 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 आम्ही हा विचार करतो की पैसा वायफट खर्च करायचा नाहीये, कळतंय? आम्ही असा बिगर कामान धावाचा फिरून काय उपयोग नाही आम्हाला. आणि आम्हाला फिरायचं जर म्हटलं तर तुमच्या दोघांची नजर नाही जाणार तिथपर्यंत आम्ही फिरून येऊ शकतो, कळलं?
हा.
हे जर बोलायला लावू नको.
आणि जळून जळ आणि मी आता खरी गोष्ट सांगते, ती म्हणती ना तू जळून जळून बारीक झाली, काळी पडशील. मी काळी कधीच पडू शकत नाही, मी तुम्हाला सांगते, सांगायचंय म्हणून. आणि राहिला प्रश्न माझ्या तब्येतीचा, मी आता लुकडी झाली त्याचा, तर मी तुम्हाला तर माहित आहे मी प्रेग्नेंट होते, प्रेग्नेंट मध्ये माझं मिसकॅरेज झालं, त्याच्यामध्ये माझी बारीक तब्येत झालेली आहे. काय ग बाई, लक्षात ठेव चांगलं, समजलं ना? मी कशामुळं माझं मी प्रेग्नेंट राहिले होते त्याच्यामुळे माझं मिसकॅरेज झालं होतं, त्याच्यामुळे मी बारीक झाले.
हा हा तेव्हापासून तिची तब्येत खराब झालेली आहे, कळलं?
हा,
हे आता
तुझ्यासारखं नाही, समजलं ना? चांगलं लक्षात ठेव.
लक्षात ठेव. म्हणजे अरे ले घाण बोललाय रे तू, तू तुझी बायको तुम्ही ना गेले तीन टाइम, तीन टाइम गेले, आम्हाला काही घेणं नाहीये.
हा,
मी आहे ना सोशल मीडियावरती म्हणून मी शांत बसतो, मी तुम्हाला बोलायला लय काही बोलू शकतो. माझ्या समोर आहे, तुझ्यात जर दम असेल ना माझ्या समोर आहे, तुला सांगतो मी. हा फाडून टाकील तुला मी, शपथ फाडून टाकील.
वहिनी गेली खड्ड्यात, तो संदीप्या पण गेल्या संदीप पण गेला खड्ड्यात आणि त्या संदीप्याची बायको पण गेली खड्ड्यात.
हा हा खड्ड्यात, कुत्रा कुत्री खड्ड्यात, कुत्रा कुत्री तुम्हाला शोभत पण नाही.
हा,
एकदम घाण लेवलचं नाव सापडतो मी तुम्हाला, देतो नाव ते, कळलं? हा टेन्शन नका घेऊ त्याचं, पण एकदम घाण लेवलचं, एकदम घाण.
टेन्शन नका घेऊ तुम्ही.
रडणार रडणार म्हणजे जसं आता आता हे जे शब्द वापरले ना उघडे नागडे, हे जर आम्ही वापरले असते ना, आम्ही जर वापरले असते ना, तुमचा इतका त्रास झाला असता ना तुम्हाला, मग कळालं असतं.
आणि राहिला प्रश्न सासूचा काय, हा, आणि राहिला प्रश्न सासूचा कार्ड खेळायचा, तर सासू माझ्यापाशी सुखी आहे, तू टेन्शन नको घेऊ ग माझ्या सासूचं, समजलं?
हा हा आता आहे ना तू खरंच तू आता आलेली आहे. माझ्या बायकोला ज्यावेळेस माझी बायकोनी माझ्यासोबत लग्न केलं होतं ना त्यावेळेस काहीच नव्हतं, तरी पण ती होती सोबत, कळ? हे बोलायला भरपूर काही आहे, भरपूर काही आहे, पण वेळ आल्यावर बोलणार आहे मी. मला ज्यावेळेस माझं तनफन होईल ना त्यावेळेस मी बोलणार आहे. तुम्ही फक्त बोला, काय बोलायचं ते बोला, तुमच्या प्रश्नाला उत्तर भेटणार आहे, कळलं ना?
आम्ही आणि एवढं मागच्या व्हिडिओत एवढं काय बोललेलोच नाही, आणि आतापर्यंत मी काही वाईट बोललेलीच नाही तिला.
हा
ज्या अर्थाने तिनं मला प्रश्न दिलेले त्या अर्थाचं मी उत्तर दिलेलं आहे तिला, समजलं?
हा
बाकी काहीच नाही. तिनं मला पहिल्या व्हिडिओत बोलली का तुला तुझा नवरा मारतो, मग मी दुसऱ्या व्हिडिओत बोलले तू तुझ्या नवऱ्याबरोबर चार चार दिवस पाच पाच दिवस गप्प होऊन राहते.
हा फार 10-10 दिवस गप्प होऊन राहते.
मग काय माझं चुकलं तुम्ही सांगा कमेंट मध्ये.
अरे कोणत्या कोणत्या विषयावरून भांडणं होते तुमचे?
हा, सांगित
साधी नवऱ्याला अंडरपॅन्ट फाटेल दिलती म्हणून भांडणं आले ते बोलू?
बोलू का ना? अंडर पॅन्ट नवऱ्याला फाटेल दिले म्हणून भांडणं झाले ते नवऱ्याचे तुझे, आणि त्या त्या विषयावरून तू 10 दिवस बोलत नव्हती. आणि आता जर बोललो ना मी, तू परत मग आता ले काय काय बोलल. खरंच तू आहे ना, म्हणजे माझं माझं एक म्हणणं आहे असं, मी की मन जपायचं काम करतो, मला माहिती मी मन जपायचे काम करतो, पण तुमच्या मनात भोसड्यात गेले.
आणि आतापर्यंत
आता परत मी बोललो हा शब्द, काय करणार आहे?
भोसड्यात म्हणजे भोसड्यात जाऊन देच भोसड्यात. ती जर आपल्याला कुत्री म्हणत असेल तर का आपण हा शब्द का नाही वापरायचा?
हा, का नाही वापरायचा मग?
का नाही वापरायचा आम्ही हा शब्द, सांग बरं तू.
अरे
आणि राहिला प्रश्न तुझ्या जीन्सचा, तर तुझी जीन्स तुलाच राहू द्या.
हा
आम्हाला माहिती पण नव्हतं तू तिथं जाऊन कशी राहणार आहे आणि कशी कपडे घालणार आहे, समजलं ना?
हा, आणि त्या जीन्स वरून तर आम्ही काहीच बोललो नाही, कपड्यावरून तर आम्ही काहीच बोललो नाही.
हा, जीन्स वरून काहीच बोल.
कपडे कोणीही घालू शकतं. हे बघा, कपडे घालण्यावरून आम्ही काही बोललेलो नाही एकही शब्द.
आणि 2 वर्षांना
तुम्ही जर ज्यांना जर वाटत असेल की कपड्यावरून बोललेलो आहे आम्ही, तिचं ऐकून जर वाटलं तुम्हाला, तर तुम्ही खरंच मागच्या व्हिडिओत जाऊन बघू शकता की आम्ही तिला कपड्यावरून काय बोललो होतो का. कपड्यावरून एकही शब्द बोलला नाही मी, आणि तिने पण बोलला नाही.
हा. आणि राहिला प्रश्न जीन्स वापरण्याचाच, आता तू बोलतीये ना तर मी बोलतेच तुला, एका वर्षात घालायला भेटली तुला जीन्स, पण मी डायरेक्ट 2-2.5 वर्षानंतर घातली होती, ते पण माझ्या नवऱ्यासोबत फिरायला जाताना, समजलं?
हा हा,
याच्या अगोदर मी जीन्स कधीच घातली नव्हती.
जाऊ दे, जाऊ दे तर नाही असं वाटतं जाऊ द्यावा. खरंच मी लय वेळेस मिटवण्याचा प्रयत्न केला, पण आता हे मिटवायचं नाहीये मला, शपथ नाही मिटवायचंय. काय करायचं तुम्हाला ते करा, तुम्हाला काय बोलायचं ते बोला, पण आम्ही बोललेलं पण तुम्ही सहन करून घ्या.
आणि तू एंडला
आणि हा एवढं लक्षात राहू द्या मित्रांनो, कमेंट्स अगं मित्रांनो नाही, तुम्हाला मित्रांनो नको सांगायला, हे जे तुला ना कमेंट जर सहन होत नसतील ना तर सोशल मीडियावरती बंद कर ना तू. हा, अरे लोकांचे हात आहे, लोक त्यांना जे मनात बोलायचे ते बोलतील.
लोकांना कशाला बोलती?
तुला कमेंट सहन होत नाही तर तू कशाला सोशल मीडियावरती व्हिडिओ काढती? हा, अरे काय पर्सनली भांडती तू लोकांसोबत? लोकांनी आम्हाला स्क्रीनशॉट पाठवले, तू त्यांच्यासोबत भांडलेले, हा डीएम केलेले, हे बोलायला होती का आता?
डीएम केले डायरेक्ट.
अरे तुला कमेंट जर सहन होत नसतील तर तू सोशल मीडियावरती येऊ नको, व्हिडिओ काढू नको. का सोशल मीडियावरती येते तू?
जी आमची चांगली पब्लिक आहे, आम्हाला जे चांगलं बोलणार आहे ते तुम्हाला बोलणारच आहे.
हा
तुमची जी चांगली पब्लिक आहे ती मला बोलतातच आहे, पण मी आतापर्यंत कोणाला रिप्लाय नाही दिला बर का.
हा हा, कोणाला रिप्लाय म्हणजे आम्ही हे बघा, पहिली गोष्ट म्हणजे हे सोशल मीडिया आहे, याच्यावरती प्रत्येक जण वाईट कमेंट करतं, प्रत्येक जण चांगली कमेंट करतं, आणि त्यांचा हक्क आहे, ते बोलतात ते स्वतः.
आणि प्रत्येकाला नावं ठेवण्याचा अधिकार आहे.
हा, आपण त्यांना कसं काय थांबू शकतो? पण प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या मत मांडतंय, ते स्वतः मत मांडतात त्यांची. हा, तुला जर सहन होत नाही तर तू नको ना काढू व्हिडिओ, कर ना बंद आता, उद्यापासूनच बंद कर व्हिडिओ, नको काढू तू.
आणि हा
हा, कमेंट जर सहन होत नसतील तर का काढती?
नाही
अरे कमेंट सहन करायला लय ताकद लागती, फुकट नाही आम्ही इथं, आम्हाला लय कमेंट सहन झालेले आहे.
हा.
हा.